नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो, पाक उरला की काय करायचे? तर आज मी याच उरलेल्या पाकापासून एक रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. कढई गरम करायला ठेवलेली आहे व त्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून घेऊया. आता यामध्ये मी 2 बारीक चमचे रवा घालून घेतलेला आहे. तो छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि याच थोडासा हा रवा भाजून झाला की या तुपावरती आपल्याला चणा डाळीचे पीठ घालून घ्यायचे आहे. तर त्याचे माप आपल्याला कसे करायचे, समजा आपल्याला एक वाटी आपल्याकडं पाक असेल तर एक वाटी आपल्याला चणा डाळीचे पीठ घ्यायचे आहेत. आता मी हे 1.5 चमचा पीठ घालून घेतलेलं आहे भाजायला आणि आपल्याला छान हे असं तुपावरती लालसर भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, कारण आपण जर जास्त फास्ट गॅसवर हे भाजलं तर चण्याच्या डाळीचं पीठ जे आहे ते आपलं करपण्याची शक्यता असते, त्यामुळे भाजताना काळजी घ्यायची आहे. आता मी अजून 2 चमचे यावर तूप घालून घेतलेलं आहे. मला थोडंसं तुपाचं प्रमाण कमी वाटलं, त्यामुळे मी ते वरून परत तूप घालून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं छान ते तुपावर आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आपण मस्त त्याला असं त्याच्या गुठळ्या वगैरे सर्व आपल्याला अशा फोडून घ्यायच्या आहेत आणि छान आपल्याला ते भाजायचं आहे. आपल्याला महिलांना नेहमी असं गुलाबजामचा पाक कधी उरतो, कधी आपला रसगुल्ल्याचा पाक उरतो, तर फेकून द्यायला जीवावर येतो आणि चांगला पाक असतो तो, त्यापासून आपण अशा वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो. आता यामध्ये आपण 2 चमचे विलायची पावडर घालून घेतलेली आहे. तर आता आपण तीही छान मिक्स करून घ्यायची. आता पाहू शकता तुम्ही, असं छान लालसर आपलं हे भाजत आहे. अजून थोडा वेळ आपण त्याला भाजून घेऊया चांगलं. थोडासा वेळ लागतो याला भाजायला, पण तुम्ही जेवढी भाजण्याला मेहनत घेणार आहे तेवढीच या मिठाईला छान टेस्ट येते. त्यामुळे आपल्याला भाजताना थोडंसं वेळ लागेल, पण आपण त्याला छान भाजू द्यायचं आहे. आता आपलं छान भाजून झाले. आता मी 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेलं, तर 1.5 चमचा मी रसगुल्ल्याचं पाक यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता हा पाक आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे आणि पूर्ण पाक आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण असं हलवून घट्ट करायचं आहे. कंटिन्यूस आपल्याला हा चमच्याने हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून ते आपलं सॉफ्ट बनलं जाईल आणि त्याची गुठळी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर छान पहा आपलं मस्त मिक्स झालेलं आहे.
खूप छान टेस्ट येते याची, मस्त असं बनवतानाही छान त्याचा सुवास सुटतो. पीठ भाजताना वगैरे पण खूप खमंग असं तुपावरती आपण जेव्हा भाजतो तेव्हा एकदम छान त्याचा सुगंध येतो आणि खूप टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. आता यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बदाम, काजू, पिस्ता असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट याच्यात मिक्स करू शकता. मी आता थोडेसे काजूचे याच्यामध्ये तुकडे करून घातलेले आहे आणि आपण नंतर डेकोरेशनसाठीही थोडंसं ड्रायफ्रूट वापरणार आहोत. तर ते आपण थोडंसं बारीक असे किसणीने कट करून असे छान वरून डेकोरेट करणार आहोत. तर पहिलं आपण हे छान आपलं मिश्रण आटेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे ते मिश्रण आपलं सॉफ्ट झालं पाहिजे. घरच्या घरी अशी सुंदर ही मिठाई बनते. आपल्याला ही ज्या प्लेटवर पसरून घ्यायच्या आहे त्या प्लेटला थोडंसं तूप लावून असं हाताने सगळीकडं आपल्याला ते छान लावून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत मी हे आटेपर्यंत तेही करून घेतलेलं आहे. आता पाहू शकता तुम्ही अगदी बऱ्याचशा प्रमाणात आपलं हे पूर्ण पाक त्या बेसनच्या पिठाच्या याच्यामध्ये आटलेला आहे. अजून आपल्याला थोडं घट्ट बनवायचं आहे हे मिश्रण आणि त्यानंतर ताटात आपण त्या प्लेटमध्ये ओतून घेणार आहोत. ज्या प्लेट किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही हे घालणार त्या भांड्याला खालून तूप लावलं की आपल्या ज्यावेळेस वड्या निघतात त्यावेळेस त्या पटकन निघल्या जातात, ताटाला चिटकत नाही, म्हणून तूप लावायचे असते. पाहू शकता तुम्ही आता छान असं घट्ट झालेलं आहे आपलं आणि आपला गॅस स्लो आहे त्यामुळे थोडा वेळ जातोय. स्लो गॅसवर केलं की मिठाई चांगली भाजली जाते आणि त्याचा एक स्ट्रक्चरही खूप छान बनतं. आता पहा भरपूर घट्ट झालं आहे, तुम्हाला जाणवत असेल ते. आता आपले हे 90% जवळजवळ तयार झालेली आहे ही. अजून थोडंसं घट्ट झालं की आपण गॅस बंद करणार आहोत. थोडासा वेळ लागतो याला, पण खूप टेस्टी अशी ही मिठाई तयार होते. आता बघा आपलं झालेलं आहे स्ट्रक्चर आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता मी ज्या प्लेटला तूप लावलेलं होतं त्यावर हे सर्व मिश्रण ओतून घेत आहे आणि त्यानंतर आपण ते चमच्यानी छान पसरून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण ज्या चमच्यानी पसरवणार आहे त्याला मी पाठी मागच्या भागाला थोडंसं तूप लावून घेतलं की जेणेकरून आपला चमचा या मिश्रणाला चिकटणार नाही. आणि असं आपण छान प्लेटवरती सेट करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला आकार देऊ शकता किंवा अगदी तुम्हाला असं प्लेटवरनं वड्या जर करायच्या नसेल तर तुम्ही असे थंड झाल्यावर या मिश्रणाचे छोटे छोटे लाडूही बांधू शकता. टेस्ट तीच असते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर मी असं आता हे ताटावर पसरून घेतलेलं आहे आणि थंड झाले की आपल्याला हे सुरीने कापून याच्या वड्या करून घ्यायच्या आहे. आता गरम आहे, असं छान बघा मी पसरून घेतलेलं आहे, त्याला चौकोनी आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यावर आपल्याला आपल्या आवडीनुसार छान ड्रायफ्रूट पसरून घ्यायचे आहे, म्हणजे तेही याला चिकटले जातील. ओले असताना टाकले की ते छान ह्या मिठाईवर बसले जातात, असे सेट होतात व्यवस्थित. आता माझी मिठाई छान पसरून झालेली आहे. आता यावर आपण जे मी कट करून घेतलेले ड्रायफ्रूट आहे ते आपण त्यावरती घालून घेऊया. पहा किती छान आकार झालेला आहे आणि मस्त मी बारीक कट केलेत एकदम, जेणेकरून त्या बर्फीवर असे छान ते सेट होतील आणि मस्त सगळीकडे असे लावून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप छान दिसते पहा तुम्ही. आता सगळे आपण त्या बर्फीवरती घालून घेणार आहोत. आणि आता आपण ही थंड करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला असे थंड झाले की अजून थोडीशी कोमट आहे, पण आता सिद्धीला असं झालंय कधी खाईन मी ही बर्फी. आणि मस्त आता आपण त्याचे छोटे छोटे काप असे चौकोनी वड्या पाडून घ्यायच्या आहे याच्या. तो उभे आडवे काप करून याच्या छान अशा चौकोनी वड्या कापून घ्या आणि छान आपली घरच्या घरी मस्त बेसन बर्फी रेडी झालेली आहे शुद्ध तुपामध्ये आणि आपल्याला उरलेल्या पाकाचाही वापर झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा. Thank you.